Good morning, student. Welcome back to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, त्याला अभ्यास करण्याची गरज नाही. त्याला अभ्यास करण्याची गरज नाही. त्याला अभ्यास करण्याची गरज नाही. He does not need to study. He does not need to study. He doesn't किंवा does not need to study. He does not need to study. Second sentence, मला वाटत नाही तो येईल. मला वाटत नाही तो येईल. मला वाटत नाही तो येईल. I don't think he will come. I don't think he will come. I don't think he will come. मला वाटत नाही तो येईल. तिच्या वडिलांना बोलव. तिच्या वडिलांना बोलव. Call her father. Call her father. Call her father. Call her father. तिच्या वडिलांना बोलव. नंबर 4, मला पैशाची गरज आहे. मला पैशाची गरज आहे. I need money. I need money. I need money. I need money. Number 5, एकटा जाऊ नको. एकटा जाऊ नको. एकटा जाऊ नको. Don't go alone. Don't go alone. Don't go alone. एकटा जाऊ नको. नंबर 6. त्यांना आज काम पूर्ण करण्याची गरज आहे. त्यांना आज काम पूर्ण करण्याची गरज आहे. They need to finish work today. They need to finish work today. They need to finish work today. Number 7. Number 7. ही चांगली सवय आहे. ही चांगली सवय आहे. ही चांगली सवय आहे. This is a good habit. This is a good habit. This is a good habit. Number 8. मी तुझा पासवर्ड बदलला. तू तुझा पासवर्ड बदलला का? तू तुझा पासवर्ड बदलला का? Did you change your password? Did you change your password? Did you change your password? तू तुझा पासवर्ड बदलला का? नंबर 9. आपल्याला निघण्याची गरज आहे.
गरज आहे. We need to leave now. We need to leave now. We need to leave now. आपल्याला निघण्याची गरज आहे. मला पुस्तकाची गरज आहे. मला पुस्तकाची गरज आहे. I need books. I need books. I need books. I need books. मला पुस्तकाची गरज आहे. तर या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.